विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी इंग्रजीमधील टेक्स्टबुक पेज नंबर 10, पाठ्यपुस्तकाचं 10 नंबर जे पान आहे त्याच्यावर सेंटेन्स रेस अशी एक ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे, ती आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते पहिल्यांदा समजून घेऊया. 3 race tracks are given below. Complete the sentence in each track. You have to use new different word or words in each sentence. याचा अर्थ आहे शर्यतीचे 3 मार्ग खाली दिले आहेत. प्रत्येक मार्गातील वाक्यांचा संच पूर्ण करा. तुम्हाला प्रत्येक वाक्यात नवीन किंवा वेगळा शब्द वापरायचा आहे आणि याचं नाव आहे अर्थपूर्ण वाक्य लिहिण्याची शर्यत. म्हणजे आपल्याला खाली 3 तक्ते दिलेत थोडक्यात, त्याच्यामध्ये गाळलेल्या जागा आहेत, त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळी नवीन शब्द वापरून ती वाक्य पूर्ण करायची आहेत. चला तर मग पहिल्या तक्त्यापासून आपण सुरुवात करूया. पहिल्या तक्त्यामध्ये आपल्याला I am दिलेला आहे, पुढे गाळलेली जागा भरलेली आहे अ बॉय आणि आपलं वाक्य पूर्ण झालं I am a boy. यानंतर यू आर दिलेला आहे. आता आपल्याला अ बॉय ऐवजी वेगळा शब्द वापरायचा आहे, तेव्हा यू आर अ गर्ल अशा पद्धतीने आपण वाक्य पूर्ण केलं. पुढे वी आर, गाळलेली जागा आपण भरली आहे चिल्ड्रन, वाक्य तयार झालं वी आर चिल्ड्रन, आम्ही मुले आहोत. He is, गाळलेली जागा आपण हॅपी या शब्दाने भरलेली आहे, वाक्य तयार झालं he is happy म्हणजे तो आनंदी आहे. पुढे शी is a teacher आपण इथे भरलेलं आहे, त्यामुळे वाक्य तयार झालं शी is a teacher, ती एक शिक्षिका आहे. पुढे it is, या ठिकाणी आपल्याला एखादी निर्जीव वस्तू आपण इथे लिहून वाक्य पूर्ण करू शकतो, तेव्हा आपण अ लॅम्प लिहिलेलं आहे, वाक्य होईल it is a lamp. यानंतर शेवटी they are आणि गाळलेली जागा दिलेली आहे, या ठिकाणी आपण प्लेईंग लिहिलं, they are playing, ते खेळत आहेत. अशा पद्धतीने इथे गाळलेल्या जागा भरून आपण अर्थपूर्ण वाक्य तयार केलेली आहेत. आणखी काही वाक्य आहेत ती सुद्धा आपण तयार करूया. पुढे आहे I like. आता पुढे आपण फ्लॉवर्स हा शब्द टाकला, I like flowers, मला फुले आवडतात. You like tea, tea हा शब्द आपण या ठिकाणी टाकलाय आणि या वाक्याचा अर्थ झाला तुला चहा आवडतो. त्यानंतर we like James, James हा शब्द इथे टाकलेला आहे आपण. He likes sweets, या ठिकाणी स्वीट्स हा शब्द टाकून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. शी लाईक्स डान्सिंग, तिला नाचायला आवडते. I like milk, मला दूध आवडते. आणि they like movies, त्यांना चित्रपट आवडतात. अशा पद्धतीने गाळलेल्या जागा भरून अर्थपूर्ण वाक्य आपण बनवलेली आहेत. पुढे पाहूया.
पुढे आहे I have a cycle. या ठिकाणी अ सायकल हा शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढे you have good parents, इथे गुड पॅरेंट्स हे शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलं आहे. यानंतर we have marbles, marbles शब्द भरलेला आहे आपण. He has blue eyes, इथे ब्ल्यू आईज हा शब्द आपण भरलेला आहे. She has a puppy, इथे अ पपी हे शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलं आहे. It has a tail, a tail हे शब्द भरून वाक्य पूर्ण केलेलं आहे. They have a bungalow, या ठिकाणी अ बंगलो हे शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. या तिन्ही तक्त्यांमध्ये आपण आपल्या आवडीची शब्द भरून वाक्य पूर्ण केलेले आहेत. या सर्व वाक्यांचा व्यवस्थित अभ्यास करा, यांचं व्यवस्थित सुंदर अक्षरात आपल्या वहीमध्ये लेखन करा आणि काही ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीचे शब्द भरून सुद्धा हे वाक्य बनवू शकता, त्यातून तुमचा व्यवस्थितपणे सराव होईल. तर असाच व्यवस्थित सराव करा. इथे आपलं पेज नंबर 10 वरच्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण होत आहेत. धन्यवाद.